अर्धा एक घंटा लागते. फुकट होते माणसाले फक्त क- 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 तोंड ठेवा.
हम्म.
बाईसारखे कामं करून पाहा ना माणसाले. माणसाचं नव्हे, बांधला टिफिन, घेतली बॅग पाठीवर, मारली किक गाडी आणि गेले कंपनीत.
माणसाला किती काम करावं लागते.
हम्म बाईले लेकरं सांभाळायला लागते, घरचं काम करायला लागते.
तिकडं साहेबाच्या शिवाय ऐका लागते.
बाबा काम नाही करून त्याची काय का?
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
कसं कसं तुझा
प्रभु हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
घ्या फिंगर या कपडे धुतले बा माझ्या घरच्या माणसानं, मी ना पोळ्या टाकल्या.
आता मी केलं आपल्या हिशाचं काम, तू केलं का सगळं? आता झालं का?
केलं ना, ह्या कोणत्या पोळ्या केल्या ना ह्या बरं. मग रोज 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 मीच करू का? या तुझी मागे का एखाद्या वेळेस माणसाने कपडे धुतले पाहिजे, नाही का नाही? बाया का रोज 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 कपडे धुवण, भांडे घासण, स्वयंपाक करण आणि माणसाने ऐकते देईन.
गोष्ट ते ना आहे, गोष्ट
माणूस बसन मस्त जेवण करण, हात पुसन आणि पोरे पांड्या.
गोष्ट ते ना आहे. माणसानं जर एक दिवस कपडे धुतले तर त्याला रोज रोज धुवा लागते, समजली का?
असं असं नाही घ्या. खरंच बाई रोज कपडे धुवून देईन का? एखाद्या वेळेस ठीक आहे बा, मी कामात आहो, आपटून टाकला. आता वाजले किती, जेवायचं आहे.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले।
चला मला कसा करते आहे ना कपडे कपडे धुवाले तिथे आता.
हा. तसं नाही, तुला का ना बेवडा नवरा पाहिजे पाहिजे होता.
बेवड्या नवरा भेटला असता तर राहिलीच नसती पोरं पांड्या मायबापाच्या घरी. आजकाल पोरी बेवड्याच्या घरी नाही राहत, नाही राहत, नाही राहत आजकाल, राहतच नाही.
हो काय, कुठं राहते ना?
पहिलेचा काळ गेला बाया,
अरे बाई बाई ठेव हे, ज्यानं बेवडा संसार केला ते असली बाई, समजली का?
पहिलेचा काळ वेगळा होता.
मग आजचा काळ ह्या आहे, ब- नवऱ्याचा गुलाम, बायकोचा गुलाम.
बाय मान मान पहिलेचा काळ वेगळा होता.
हम्म.
बाईले कितीही मारण तरी बाई घराच्या बाहेर पाऊल नाही टाकत होती. आता कोणतीच बाई सहन करत नाही.
सहन केलं पाहिजे नवऱ्याची मार.
कायले करण थोडी येईन ढोसका ढोसू.
बेवडा नवरा भेटला तर काय झालं असतं?
काय झालं असतं म्हणजे वेगळा नवरा आहे ना.
पाहिजे होता तुला बेवडा नवरा. हा.
हो. सकाळ झाली गेला दारूच्या भट्टीवर, देशीच्या भट्टीवर मारला प्या.
हम्म.
घरात काही आणून नसतं टाकलं, काही नसतं टाकलं, मग लेकरं काय त्यांना पोचली असते.
नाही, तसं नाही, आता मले करायला लागेल चालू आहे का नाही?
करा ना दारू चालू केली ना भाऊ, घरातच नाही चल बाहेर.
हा. तर काय होते, तर लोक तर पेते ना.
लोक पेते, लोक जसे करते तसं आपण नाही केलं पाहिजे.
तर काय झालं, तसं नाही आहे ते, लोक तर म्हणजे दारू पिल्यानं तब्येत ठार आहे ते हे.
लोक हो का, लोक असे म्हणते आहे ना, लोकांना दिमाग नाही आहे.
हो.
दारू दारू पेले उलट उलट दारू पेल्यानं किडण्या खराब होते, हे खराब होते, घरचं वातावरण खराब होते, नवरा बायको मध्ये भांडणं होते.
दिमाग नाही आहे तर ते का लोक का पागल आहे का? लोक लोक पागल आहे का दारू पिते तर?
एवढे नाही समजत. पागल आहे ना म्हणूनच तर म्हणतात पागल आहे लोक, पागल आहे म्हणूनच दारू पिते ना. चांगले राहिले असते ना.
तर दारूमुळेच तर लोकांचे रोजगार उपलब्ध होऊन राहिला दारूमुळे.
हम्म, दारूमुळे ते तर
अरे गरम करणं यार, हे बाईने एवढं नीट नीट हे करून राहिली का तो गरम करणं थोडासा.
दारूमुळे सरकारला फायदा आहे, आपल्याला कायचा फायदा आहे?
ज्या कंपनी जे फॅक्टरी आहे दारूची तिथे तर भेटत असेल ना लोकांना रोजगार.
असा रोजगार कोणत्या कामाचा आहे? आता इथं काय म्हणते गड्या, आपलं इंडियामध्येच बहुत रोजगार आहे. वावर वावरात काम आहे, कंपनी आहे, हे आहे, अमका आहे, ढमका आहे. मग मी तर म्हणतो दारूची कंपनी बंदच झाली पाहिजे.
म्हणणं झाली म्हणजे
हो
दारूमुळे माहिती आहे का सरकारला किती प्रॉफिट आहे?
तेच तर म्हणूनच तो लाडल्या बहिणीला पैसे देत आहे.
कमी टॅक्स येऊन राहिला का दारूमुळे सरकारले?
मग म्हणूनच तर लाडल्या बहिणीला पैसे देत आहे. अजूनपर्यंत लाडल्या बहिणीचे पैसे नाही आले बाई, वाट पाहून राहिले. गरम वरण कर म्हणते हा माणूस. इथं सिलेंडर महाग झालं ते नाही दिसत आणि डबल वरण गरम कर म्हणते.
चुलीवर कर, चुलीवर स्वयंपाक करत जा.
चुलीवर फू फू करू.
तर काय झालं बाबा, पहिल्याच्या बाया नाही करत होत्या का?
अस, येऊन जाऊन पहिलीच्या ह्याच्यावरच येते. अरे पहिलीचा काळ वेगळा होता, आता ऑनलाईन झालं, ऑनलाईन सगळं ऑनलाईन, सगळं ऑनलाईन तसंच होणार आहे आता.
आता कोणता काळ आहे ते? ह्या थोस्त काळ आहे. तर ऑनलाईन स्वयंपाक काऊन नाही करत तू? ऑनलाईन स्वयंपाक करत जा ना.
हे काय होतंय का का ऑनलाईन ऑर्डर करते तरी
कसं? तो कोणता तो कोणता ऑनलाईन?
करते तरी चिकन बिर्याणी, तंदुरी चिकन ऑनलाईन झालंच ना भाऊ, जेवणच होईना हे.
हो, ते आहे ते जेवण झालं. अरे हे सांगा ना यार, तुम्हाला नेट लागते म्हणून काम करायचं, स्वयंपाक करायचा, काम करायच्या, दुनिया भराच्या.
नीट बापा कोणीच झालं, रोज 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 सकाळ झाली धसा गॅसमध्ये, संध्याकाळ झाली धसा चुलीमध्ये, मग रोज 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 कंटाळा येणारच आहे ना.
तर बायले कोणतं काम राहते तर?
म्हणून म्हणतो की हप्त्यातून माणसाने एकदा उपास करा. मी तर म्हणतो सगळ्याच घरच्या लोकांनी उपास केला पाहिजे. जा
माय हे म्हणणं आहे, बायले काम राहते कोणतं दिवसभर?
राहिले कोणते काम म्हणजे सकाळी उठा, सळा टाका, हो दुपारपर्यंत, हो दिवसभर झोपा काढा, दाणे काढा लागते वटाण्याचे, तुरीचे, मग लसण निवडा लागते.
दुपारपर्यंत काम खतम, मग दिवसभर झोपा काढा. मग कोणते काम राहते? कायचे दाणे काढायला लागते? किती वेळ लागते त्याले?
कामा नाही लागत, अर्धा एक घंटा लागते. फुकट ते माणसाले फक्त को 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 तोंड फाळा.
हम्म
बाईसारखे काम करून पाहा ना माणसाले. माणसाचं नव्हे, बांधला टिफिन, घेतली बॅग पाठीवरनं मारली किक, गाडी गेले कंपनीत.
माणसाला किती काम करावं लागते?
हम्म बाईले लेकरं सांभाळायला लागते, घरचं काम करायला लागते.
तिकडं साहेबाच्या शिवा ऐका लागते.
बाबा काम नाही करून ते हे काय का व्यवस्थित आपलं काम.
मग किती टेन्शन राहते
हम्म काही टेन्शन पेन्शन राहत नाही,
काम करायला.
काही टेन्शन नाही राहत. तुम्हाला वाढू का?
नाही बा, मी नाही जेवण करते यार, माहीत पोट फुगलं आता, पोट भरलं आता.
फुटन तर नाही,
नाही फुटत यार, असं कसं फुटत?
फुटन तर नाही, फुटलं उठलं तर आहे, फुटलं उठलं तर आहे आपण जागा ग.
नाही नाही नाही. बघा मित्रांनो, अशी हालत आहे लग्नवाल्या माणसाची.
लग्न झालं माहित,
लग्न लग्न करन तोही पस्तावन, जो नाही करन तोही पस्तावन. करावं तरी काय यार माणसाला समजत नाही. बायकाचे मोठे चोचले आहे यार. लग्नाच्या पहिले चोचले, लग्न झाल्यावरही चोचले, किती चोचले पाहिजे अरे बाबा.
लग्न
धन्य आहे ह्या देवाची कृपा. सगळी कृपा आहे बायावर आहे, माणसावर नाही.
म्हणूनच तर बायांले म्हणते ना, लक्ष्मीचं रूप, दुर्गाचं रूप, महाकालीचं रूप.
हो,
मग बायावरच नाही राहील कृपा तर कायच्यावर राहील, माणसावर राहील.
हे बरोबर आहे.
जमाना कसा आहे खराब, ऐकूनच राहिले तुम्ही.
चला भाऊ, आता लय झाला संभाषण बायकोच्या, आता नंतर भेटू पुढल्या व्हिडिओला.
मी करतो.
तोपर्यंत बाय बाय.
हो.